ए उग्रा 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 ए माल वैसी का माल आ उ ओरी पे का ओरी हां बड़ा बड़ा प्रसिद्ध गुत्तेदार एस एस वैसीकर यांचा एक नंबर रस्ता घ्या बघा म्हणून क्वालिटी एक नंबर क्वालिटी नंबर एक क्वालिटी पाहिजे रस्ता दबाई मारलेला रस्ता अरे डांबर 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 एक नंबर किंवा डांबर टाक नाही माती आहे माती मिसळ माती मिस माती मिसळ रस्ता येथील देवाशी माधव बालाजी काय आ, सदर मी बोरगळी ते हिमायतनगर रस्त्यावर चालू असलेल्या कामावरती आहे हे काम हिमायतनगरेतील गोष्टीदार यशस्वी पळशीकर हे करत असून त्यांना पाठण करण्यासाठी बांधकाम विभागाचे अधिकारी श्री तुंगणवार वार साहेब हे त्यांना वारंवार सपोर्ट करत आहेत आणि निकृष्ट दर्जाचे काम या रस्त्यावरती होत आहे सदरील काम हे बघा बघू शकता तुम्ही की हातानं हे बी एमचं काम चालू असलेलं ते सदरील काम हे हाताने असं अक्षरशः उकरत आहे त्याच्यामध्ये डांबराचं प्रमाण नाही कुठल्याच त्याच्यामध्ये क्वालिटी नाही अशा निकृष्ट दर्जाच्या कामाचं मटेरियल टाकून वापरून हे काम आटोपण्याचं आणि बिल उचलण्याचं काम सदरील गुजरगार हा अधिकाऱ्याला धरून करत आहे हे दिसत आहे तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन या कामाला स्थगिती द्यावी आणि चांगल्या पद्धतीचे काम दुसऱ्या ठेकेदारामार्फत करण्यात यावी आणि सदरील ठेकेदारास काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावी ही गावकऱ्यातर्फे विनंती